साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर महानगरपालिकेच्या चतुर्थ श्रेणी वर्गामध्ये मागील 20 ते 30 वर्षापासून कार्यरत असणारे अनेक कर्मचारी निवृत्त झाले. निवृत्तीनंतर महापालिकेकडून मिळणाऱ्या देय रकमा अद्यापपर्यंत संबंधित कर्मचाऱ्यांना न मिळाल्याने त्यांची मोठी आर्थिक कुचंबणा होत आहे. शिवाय लाड कमिशनच्या माध्यमातून वारसांना नोकरीचा हक्क मिळणे बंधनकारक असताना देखील ती संधी निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वारसांना मिळत नसल्याची खंत निवृत्त महिला कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. या व इतर मागण्यांचे निवेदन पालिका आयुक्त दीपक तावरे यांना देऊन निवृत्त कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची मागणी केली आहे. याविषयी अधिक माहिती सामाजिक कार्यकर्ते शांतिकुमार नागटिळक यांनी दिली.
सोलापूर महानगरपालिकेचे माजी कर्तव्यदक्ष अधिकारी चंद्रकांत गुड्डेवार साहेबांनी यांनी त्या लाड कमिटीचे लागू करण्यासाठी आरोग्य खात्यातील कर्मचाऱ्याला लागू केलेले आहे. पर सेवानिवृत्त कर्मचारी झालेल्या कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या वारसाला सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने लाड कमिटीचा लाभ लवकर मिळत नाही, कारण त्यांना बरेच अर्ज दिल्यानंतर मिळत आहे. तरी आयुक्त साहेबांनी वेटिंगचे जे कर्मचारी आहेत प्रलंबित त्यांना त्वरित ऑर्डर द्यावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल.
यावेळी निवृत्त महिला कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
11 वर्ष 8 महिने सेवा केले कायमची. 2018ला रिटायर झाले. अजून मला अजून काही मिळालं नाही किंवा मुलाला सुद्धा कामावर घेतलेलं नाही आहे.
काय मागणी आहे तुमची?
पण आमची जी रक्कम आहे ते द्यावं.
फंड वगैरे मिळालेत का?
फंड फक्त भेटला.
अन्नपूर्णा सुरेश सीताफळे. माझं काय, मी 2001ला कायम झाले. मी 18 वर्ष सर्व्हिस केली. आता माझं काय अजून सर्व्हिसचं मिळालं नाही, काय नाही. माझ्या मुलाला कामाला घ्यावं, माझं आहे ती माझी रक्कम. फक्त माझी पेन्शन एकच महिन्यात दिली, अजून काय मिळालं नाही काय.